आज प्रभू रामचंद्राचे मी या ठिकाणी नरकार्य घेतोय. अनन्य प्रेम स्वरूप दत्त भक्त चुडामणी चरणाश्रित सीतापर महापाप विमोचक सर्व पुरुषार्थ प्रदायक शांती सिया समर्थ प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की, बोला अयोध्यापती राम की.
सुंदर हा सोहळा जात आहे. उमाताई पाटील यांना विनंती की त्यांनी आपल्या हस्ते आपल्या या छोट्याशा निधीला बक्षीस वितरित करायचं आहे. सोनाली झुंजारराव.
चाळीसगावला घर बांधलं होतं ना, तर त्या घराची वास्तू शांतीला घेतलेली होती ही साडी. तर आज मी घातली पहिल्यांदा, म्हणजे तेव्हा एकदा घातली होती आणि आता घातली. कशी वाटते? आणि आता पूर्ण अवतार मिवतार चेंज झालाय. नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आज आहे दसरा. दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला. आणि आज माझी इतकी धावपळ होणार आहे ना, आमच्या साहेबांची आहे ड्युटी आणि सर्व कामं मलाच करायचे. मला त्यांचा टिफिनसुद्धा घेऊन जायचं आहे, गावात जायचं आहे, रांगोळी टाकायची आहे, घट उठवायचे आणि नैवेद्य वगैरे सर्व तयारी. एवढं बरं झालं रात्रीच मी बासुंदी करून ठेवलेली होती. आता देवीला नैवेद्य दाखवते, मुलं जेवण करून घेतील आणि मी त्यांचा डबा घेऊन आणि फुलं वगैरे पण घेऊन येते. कृष्णाला माळा करायला लावणार आणि बाकीचे कामं मग मी करते. तर हे बघा, वरून पोचा वगैरे मारून आणला माझा कृष्णाने, मी झाडू मारून आली नाही. तर चला मी काय करते आता डब्बा करून घेते, त्यांना द्यायला जाते, फुलं आणते आणि थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी पण आणायच्या आहे मला, ते पण घेऊन येते. व्यवस्थित बस, खाली बस. पुरी कुठे? आणि बासुंदी बघा, आमच्याकडे अशी बासुंदी आवडते, जसा म्हणजे खवाच. चल मागे सरक बेटा, सरक मागे, सरक मागे, खाली पाणी लाव, गोल पाणी फिरव, हळदी कुंकू लाव ताटाला, देवीला.
देवीला लाव व्यवस्थित. कोयरी धर हातात असं कर. पाय पड. खाली कोयरी ठेव आता. पाय पडून घे. डोकं टेक, डोकं टेक बेटा. दादाला खूप आशीर्वाद दे, चांगलं मोठं बनव. ताई तू पण कर, गॅस कमी कर बेटा.
काम झालं माझं.
हा मांडी वाळायची. दादा जेवण करून घे हा. पैसे काढ. पाय पड. मला यायला दीड वाजून गेले होते आणि आली, किचन वट्टा वगैरे क्लीन केला. जेवण बाकी माझंवालं. आल्या आल्या किचन वट्टा धुतला मी. भांडे होते, भांडे घासले, बाहेरचा पोर्च वगैरे धुवून आली. म्हणजे बाहेरचे कामं झाले माझेवाले, फक्त रांगोळी टाकायचं काम राहील. आणि मुलांना लावलंय मी माळा करायला आणि मी इकडे देवीची सर्व तयारी करते. आणि गुड्या राणीची माळा झाली, गाडीची माळा झाली गुड्याची. अजून अजून कुठली केली बेटा? मुलांनी पूर्ण पसारा करून ठेवलेला आहे. काय ग बेटा, गुडियाने सुद्धा जेवण केलं नाही का? गा तू जेवण का केलं नाही होतं?
विसरून गेली.
हा विसरून गेली होती. बाप, असे माझे पोरं विसर बोडे. तर चला. आणि माहिती का, गिरणा नदी फुल चालू आहे, त्याच्यामुळे ना आमच्या साहेबांनी सांगितले तुम्ही जाऊ नका आणि कृष्णाला पण पाठवू नको. जर मोठा माणूस भेटला मला कोणीतरी तर त्यांच्यासोबत जाईन, नाही तर मग कृष्णाला पाठवीन आणि त्या दादांनाच सांगेन टाकायला. बघते आता काय होतं तर. तर चला मी काय करते आता देवीचं पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते. तर घट आहे ना मी सकाळी घालून घेतले होते, बस आता नुसतं उचलायचे. देवी माता की जय. गुडू देवी माता की जय. गुडू इकडे प- पटकन बेटा. देवी माता की, दुर्गा माता की जय तो बोल.
जय.
आशापुरी माता की
जय.
पाय पड बेटा, पाय पड. दरवाजा खोल बाई, सरकव तिकडे, सर हालू नको. देवी माता की, आशापुरी माता की,
हा.
देवी माता की
जय.
ये घरी नाही ना म्हणून एवढं राव. ना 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 हा ना ना बरोबर आहे ना. माळा हे फुले आले का फुले बी काय माळा आहे ना खाली कर खाली. तर हे बघा, रांगोळी आखून घेतलेली आहे आणि आता कलर भरतोय. सरक उठ ब- बेटा थोडीशी. हे बघ, पूर्ण रांगोळी आखून घेतलेली. इथं गाडी लावलेली आहे त्याच्यामुळं तर पूर्ण झाल्यावर दाखवते मी तुम्हाला.
दादा आलाय ना.
हे बघा, रांगोळी पूर्ण झाली. टाइम दाखवते मी तुम्हाला. आवाज कमी कर दादा. सहा वाजून दहा मिनिटं झाले आणि आम्ही बसलो होतो चार वाजता. रांगोळी पूर्ण कंप्लीट झाली आणि मला साडीला फॉल लावायचा होता, तर कृष्णाला म्हटलं पिना लावून दे तू, आणि तो लावतोय पिना. मी लावते फॉल आणि कृष्णा ठेवतोय चहा. हे बघ, आणि अशा पिना लावून घेते मी, पटकन फॉल लावला जातो. तर कृष्णानेच लावून दिल्या मला पिना, अं, म्हणजे अं, मला मदत केली माझ्या दादाने आणि घरातली पूर्ण तयारी करून घेतलेली आहे मी. थोडंसं अंधार पडलं की अं, दिवे लावणार. आता मी काय करते, चहा वगैरे घेते, माझी तयारी करते आणि मग दिवाबत्ती लावते. तर चला मी फॉल लावून घेते आणि मग बोलते. आंघोळ करून मस्त फ्रेश झाली आता आणि अं, गुडिया दाखवते मी तुम्हाला. गुडियाला किती छान असा ड्रेस आणलेला आहे मी, तर मला खूप आवडलेला आहे. तुम्हाला आवडला का नाही सांगा मला. अं, गुडियाला दोन आणले मी ड्रेस, तर अं, एक जेव्हा घालणार ना तेव्हा दाखवणार. हा, आता एक दाखवते.
आणि गुड्याला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. माझी गुड्या किती छान दिसते, नजर लागून जाईल ताई तुला माझी गुडिया, नजर लागेल म्हटलं. मला पप्पी दे पटकन ये माझे सोना.
हे बनव ना.
हां, आणि मी काय बनवते माहिती आहे का? खरवस बनवते मी. काल माझी ननंदबाई आलेली होती दवाखान्यात, तर त्यांच्याकडे म्हशी गाई आहेत, तर त्यांनी खरवस घेऊन आलेले आहे. तर मग मला ते बनवायचं आहे. तर मी कशी बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. सिंपल बनवते मी, माझ्या मुलांना जसं आवडते तसं मी बनवते आणि मग तुम्हाला पण ते दाखवते. तर हे बघा, मी ना परातीत घेतलेलं आहे आणि चांगलं साखर टाकून हलवून घेतलेलं आहे. पूर्ण साखर वितळू दिलेली आहे. आपण कितीही भांडे धुवून ठेवलेले राहिले ना तरी मला भांडं धुतल्याशिवाय अजिबात मी यूज करत नाही. तर आणि त्याच्यात ना विलायची वगैरे काहीच आवडत नाही माझ्या मुलांना, ना खोबरं आवडतं, काहीच आवडत नाही. ते जर आत्याच्या घरी गेले खोबरं वगैरे जर टाकते त्यांची आत्या तरी ते खात नाही. बस सिंपल असं आवडतं त्यांना, जसं मी बनवते तसं. म्हणून मग मी असंच बनवते सिंपल. नुसतं साखर टाकून घेते, साखर वितळून घेते आणि बस गॅसवरती ठेवून देते. आता हे पंधरा वीस मिनटं जसं आपलं वाफवलं जातं, जसं इडली ढोकळा वगैरे जसं होतं ना तसं वाफू द्यायचं आणि मग चेक करायचं आहे आपल्याला नंतर अर्ध्या तासाने झालं का नाही. झालं असणार तर गॅस बंद करायचा आणि मग खायला घ्यायचे. चला मी तयारी करते, कारण की मला जायचं आहे दांडिया खेळायला आणि रावण दहनाला पण. तर पहिले रावण दहन होईल आणि मग दांडिया खेळतील. तर मी तयारी करून घेते, कारण की माझं सर्व आवरून झालेलं आहे. स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे, कारण की मुलांनी एक एक पुड्या खाऊन घेतलेल्या आहे आणि हे खातील त्याच्यामुळे पोट भरलं जाईल. आणि मला तर काही भूक नाही आहे, सकाळची मी जेवलेली नाही आहे, एका पु एकच पुरी खाल्लेली आहे. मला तर आता काही म्हणजे इच्छाच होत नाही आहे जेवायची. माझं मेन हे बनतं आहे खरवस, तर तेच खाणार मी. तर मी साडीवरचं ब्लाऊज घालून घेतलं आणि बांगड्या वगैरे घालून घेतल्या आणि सिंपल साडी घातली. तर मला दे तर मला गाड्यांची पूजा करायची आहे. गाड्यांची पूजा करून मला जायचं आहे रावण दहनाला. तर सिंपल साडीवरती जाते आणि तिथून आली का मग साडी वगैरे चेंज करून जेवण करून आपण दांडिया खेळायला जाऊ.
गाड्यांच्या पूजा झाल्या आणि मी तुम्हाला रांगोळी दाखवते. हा, रात्रीची इतकी भारी वाटते ना रांगोळी, मस्त वाटते. मिनिटं ते गाडी तिकडे लावताय आणि गुडिया राणीने इकडे मस्त काढून घेत.
अजून सर पहिले गाडी इकडे.
हे बघा रांगोळी जशी आली तशी. हा, नावं नका ठेवा. कशी वाटली?
आपल्या इकडे छोटस गार्डन. चला.
दहनाच्या ठिकाणापासून सुरक्षित अंतरावर उभं राहायचं आहे. आपली सुरक्षा हीच एक महत्त्वपूर्ण भूमिका या मंडळाची आहे. म्हणून सर्व ज्या ठिकाणी रावण दहनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे त्या ठिकाणाहून थोड्या अंतरावरती बाजूला व्हायचं आहे. सुरक्षानगर मित्रमंडळ तसेच भगिनी मंडळ यांकडून असणारी ही महत्त्वपूर्ण भूमिका आपणा सर्वांसाठी विनंती करते की आपण सहकार्य करायचं आहे. बोला अंबे माते की, पवन पुत्र हनुमान की जय. श्रीराम.
जय श्रीराम.
सियावर प्रभु रामचंद्र की सियावर प्रभु रामचंद्र की आज विजयाचा दिवस.
जय. जय.
आज प्रभू रामचंद्राची मी या ठिकाणी ललकारी घेतोय. अनन्य प्रेम स्वरूप दत्त भक्त चुडामणी चरणाश्रित सीतापर महापाप विमोचक सर्व पुरुषार्थ प्रदायक क्रांती सिया सरस प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की, बोला अयोध्यापती राम की.
सुंदर हा सोहळा या ठिकाणी संपन्न पाहत आहोत. या संपूर्ण सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार म्हणून पाहत आहोत. अन्यायाचा नाश करत न्यायाने वागण्याची भूमिका आपण सर्वजण या ठिकाणी घेत आहोत. आलेल्या सर्व मान्यवरांनी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. खरोखरच आपल्या उपस्थितीशिवाय हा सोहळा होईल.
काढा ना सुनू. हे बघा. अरे यार.
हा, ते टाळ्यांचा मी ते सांग ते चालू करायला.
यांना जात आहे. उमाताई पाटील यांना विनंती की त्यांनी आपल्या हस्ते आपल्या या छोट्याशा दीदीला बक्षीस वितरित करायचं आहे. सोनाली झुंजारराव ते आपल्या दीदीला बक्षीस वितरित करायचं आहे. त्यानंतर बॅच क्रमांक सेव्हन्टी नाईन रुपाली भोसले, बॅच क्रमांक झोप लागते, बरोबर आहे. मलाही सकाळी शाळेत जायचंय, पाचला उठायचंय. मग ठीक आहे, चला. दांडिया क्वीन लहान गटामध्ये बक्षीस जात आहे बॅच क्रमांक झिरो. बक्षीस जात आहे बॅच क्रमांक हम्म हम्म बॅच क्रमांक बक्षीस जात आहे. ढूंढते फिरो. ओके, बॅच क्रमांक एक श्रावणी माळी.
कोण? हा
सुंदर, अतिशय छान. पूर्ण नऊ दिवसांचा हा तिचा या ठिकाणी असणारा सोहळ्यामध्ये सहभागी ती झाली आणि सुंदर प्रदर्शन तिच्या नृत्याचं या ठिकाणी झालं.
फर्निचर म्युझिक वाढवायचे आणि
मस्त,
कपाट, कपाट
खेळत यायचंय फर्निचर साठी.
क्या बात है, एकदम भारी.
फर्निचर.
क्या बात है.
टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे आपल्या या दीदीला शिल्पा फर्निचर यांकडून हे बक्षीस जात आहे.
हो ती बाई काय लागे हो, आग लागली.
सुंदर.
काय झालं काय माहिती. मायो काय धाड धड करायला.
सुरक्षितता ठेवा. या दीदीला बक्षीस वितरित करीत आहेत आपल्या मंडळाचे कार्यकर्ते उमेश बडे, रवी महाजन, मयूर सपकाळे, लोकेश सोनवणे. प्रवीण दादा, साऊंड दे एकदा. हे साधं सुद्धा नाहीये, नऊ दिवसांचा कार्यभार आहे हा आणि या कार्यभारासाठी आपल्याला उत्साह झालाच पाहिजे.
उचलून द्या.
या ठिकाणी सुरक्षा नगर मित्र मंडळ तसेच भगिनी मंडळ यावर्षी.
टाईम किती झाला? अडीच वाजले. आत्ता आलो आम्ही घरी आणि मी माझं लुक दाखवलेलं नव्हतं, तर आत्ता दाखवते मी. आणि खूप घाई गडबडीत गेलेली होती आणि आज मेन म्हणजे जेवणसुद्धा केलेलं नाही. दाखव रे बेटा. तर ही नऊवारी माझी आहे आणि आठ नऊ वर्ष तरी झाली हिला घेऊन. मी चाळीसगावला घर बांधलं होतं ना, तर त्या घराची वास्तुशांतीला घेतलेली होती ही साडी. तर आज मी घातली पहिल्यांदा, म्हणजे तेव्हा एकदा घातली होती आणि आता घातली. कशी वाटते? आणि आता पूर्ण अवतार बिवतार चेंज झालाय आणि केस. चला आता झोपते मी. तुम्हाला माहिती चहा घेणार ताई, थोडासा आराम करते. चला डोळे बघा माझे, डोळ्यात अजिबात झोप नाहीये आणि आज दिवसभरची थकलेली या. तर आता साडी वगैरे चेंज करते आणि काढते माझा सिंगार. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. काळजी घ्यायला विसरू नका.